Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. शिरूर तालुक्यातील पूर्व भागामध्ये वादळी वाऱ्यासह पावसामुळे शेतकऱ्यांचे ऊसासारख्या पिकांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. हे कळताच शिरूर तालुक्याचे कार्यसम्राट आमदार अशोक बापू पवार हे त्या ठिकाणी स्वतः जाऊन पिकांची पाहणी करत असताना चिखलातून रखरखत्या उन्हामध्ये ऊसाच्या बांधानं फिरून शेतकऱ्यांची जाण असणारा नेता त्या ठिकाणी लगेच अधिकारी वर्गाला फोनद्वारे नुकसानीची पीक पाहणी करून पंचनामे करून नुकसान भरपाई मिळवण्यासाठी सूचना देण्यात आल्या. त्या ठिकाणी मांडवगण फराटेचे माजी सरपंच दत्ता पाटील फराटे, घोडगंगा सहकारी साखर कारखान्याचे संचालक संभाजी अप्पा फराटे आणि सोशल मीडियाचे तन्वीर शेख आदी अनेक बहुसंख्येनं मान्यवर उपस्थित होते. खरं तर शेतकऱ्याचा आधार असणारं एकमेव पीक ऊसांसारखं ते भुईसपाट झाल्यानं शेतकरी हवालदिल झालाय. परंतु त्या ठिकाणी आमदार साहेब स्वतः भर उन्हामध्ये जाऊन शेतकऱ्याला आधार देण्याचं काम करणारा शेतकऱ्यांचा नेता अशोक बापू पवार यांच्यामुळे शिरूर तालुक्याचा आम जनतेला मोठा आधार वाटतो. कुठलाही प्रसंग येऊ द्या, कोरोनासारखा प्रसंग असो किंवा अन्य कुठलाही प्रसंग असो, त्या ठिकाणी आदरणीय कार्यसम्राट आमदार अशोक बापू पवार हे मदतीला धावून येतात, अशी सर्वसामान्य जनतेची भावना आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी विजय कांबळे, शिरूर. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.